नमस्कार, आपण पाहत आहात joshmarathi. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे शहाण्णव्या जयंतीनिमित्त anjangaonsurji येथील शिवजयंती महोत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे शहाण्णव्या जयंतीनिमित्त anjangaonsurji येथील नगरपरिषद प्रांगणात सार्वजनिक शिवजयंती महोत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. शहरातील गणेशनगर, सावकारपुरा, काठीपुरा, कोकाटखेल, शनिवारा, पानअटाई आदी भागांतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात आणि जयघोषात मिरवणूक नगरपरिषद प्रांगणात दाखल झाली. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून प्रा इस्माईल खान पठाण, वाशिम यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की आजच्या जागतिक परिस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांची नितांत गरज आहे. त्यांच्या सुशासन, न्यायनिष्ठा आणि सर्वधर्म समभावाच्या तत्वांवर राज्यकारभार चालविला तर महाराष्ट्र खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम होईल. इच्छापर भाषणे खासदार बळवंत वानखडे, आमदार गजानन लवटे, सुधाकर भारसाकडे, नगराध्यक्ष अविनाश गायगोले, प्रियंका मालठाणे, अनंत साबळे, प्रदीप अंधारे व विनय गावंडे आदींनी केली. माऊली ग्रुपच्या वतीने दोनशे चोवीस आभार कार्ड कॅम्प आयोजित करून विशेष उपक्रम राबविण्यात आला. त्याबद्दल ग्रुपच्या सदस्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला शहरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली असून संपूर्ण परिसर शिवमय झाला होता. या शिवजयंतीचे आयोजन मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, विद्यार्थी वीर भगतसिंग परिषद, ओबीसी सेवा संघ, क्रांतीज्योती ब्रिगेड, माझा परिवार व समविचारी संघटनेने या सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीतर्फे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब गोंडसौर, संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष शरद कडू, प्रवीण बोके, राजेश शिंगणे, मुन्ना खाडे, अमित गोंडसौर सह आदींनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका अध्यक्ष बाळासाहेब गोंडसौर यांनी केले, सूत्रसंचालन अमोल घुले यांनी केले, तर आभार प्रदर्शन नगरसेवक इंजिनियर सुयोग खाडे यांनी मानले.